नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, दिवा मातीचा आहे की सोन्याचा हे महत्त्वाचं नसून तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मित्र गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नसून तो तुमच्या संकटात किती खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात तर यात तुमची काही चूक नाही, मात्र जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर ह्यात नक्कीच तुमची चूक आहे. माऊली सांगतात, माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगतीही कायम होत राहत असते. नेहमी लक्षात असू द्या, जीवन जगत असताना आयुष्यात वेगवेगळी माणसं भेटतात. त्यातील काही माणसांना सांभाळत राहायचं असतं आणि काही माणसांपासून आपण सांभाळून राहायचं असतं. वेळ, मित्र आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नाही, पण या हरवल्या की समजते की त्यांची किंमत किती मोठी आहे. नेहमी लक्षात असू द्या, जीवनाच्या प्रवासात अनेक लोक भेटतात, काही फायदा घेतात, काही आधार देतात. फरक एवढाच आहे की फायदा घेणारे डोक्यात आणि आधार देणारे हृदयात राहत असतात. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवरच असतात. प्रत्येक वेदना काहीतरी शिकून जाते, फक्त आपण ती शिकवण समजून घेतलीच पाहिजे. माऊली सांगतात, थकलेल्या माणसांची वाट आणि झोप लागत नसलेल्या माणसांची रात्र ही केव्हाही मोठीच असते. स्वामी भक्तांनो, जर असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. रिकाम्या भांड्यांवर झाकण आणि चुकीच्या विचारांची पाठ राखण काही उपयोगाचीच नसते ती. दुनिया नाव ठेवण्यात व्यस्त असते, आपण नाव कमवण्यात व्यस्त असावं. कोणासाठीही वेळ नसेल इतकं व्यस्त होऊ नये आणि कोणाचेही गृहीत धरावे इतकं स्वस्तही होऊ नये. जीवनातील त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णयच बदलत असतात. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन हे असावे लागत असते.
नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. गती येण्यासाठी आपले चरण आणि प्रगती होण्यासाठी आपले आचरण खूप महत्त्वाचे आहेत. कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी. हक्काची किंवा महत्त्वाची नसली तरी चालेल, पण ती कधीही न बदलणारीच असावी. जीवनाला श्रीमंतीचा साज असावा, पण त्यात संपत्तीचा माज नसावा. कारण तुम्ही सृष्टीचे पाहुणे आहात, मालक नाही. पाहुणचार संपला की कळणार सुद्धा नाही स्वतःची राख झाली की माती झाली. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, स्वतःशीच वाद घालाल तर सर्व प्रश्नांची उत्तर सापडतील आणि दुसऱ्यांशी वाद घालत बसाल तर नवीन प्रश्न नक्कीच उभे राहतील. स्वतःचे ध्येय हे स्वतःचे जीवन, कार्य, समाज, प्रत्येक क्षणी त्या ध्येयाचे चिंतन करायचे स्वप्न पहा आणि त्याचाच तुम्ही नक्कीच आधार घ्या. सगळेच धडे शाळेच्या पुस्तकातून शिकायला हवेत असे काही नाही. काही धडे आयुष्य, नाती व समाज यांच्याकडून आपल्याला शिकायला भेटत असतं. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे सोडून द्या. समाधान शोधलं की तक्रारी आपोआप कमी होत असतात. माणसांमधलं अंतरही महत्त्वाचं आहे, कारण कधी कधी माणसं जास्त जवळ असूनही ते दुरावतच असतात. माऊली सांगतात, शहाणी माणसे नेहमी ज्योतिषाच्या सल्ल्याने वागतात. कुंडलीत चांगला ज्योतिषी मिळण्याचा योग मात्र नक्कीच हवा असतो. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागण आणि शेवटपर्यंत साथ देणं ह्यालाच माणुसकी म्हणत असतात. उत्तम आणि उच्च पदवी ही सुद्धा ऐपतच आहे. नुसतं स्वाभिमान आहे पण कोणतीच पात्रता नाही, ती माणसं जास्तीत जास्त मृगूर असतात. नेहमी लक्षात असू द्या, जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. आपल्याला खाली खेचणारे लोक हे आपल्यापेक्षा खालच्याच पायरीवर असतात. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. कितीही आकर्षण आकर्षण म्हटलं तरी त्याचं नाविन्य किती काळ असतं. मैत्रीचे नाते कोळ्याच्या जाळ्यासापेक्षाही बारीकच असतात, पण लोखंडाच्या तारेहूनही ते मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाही तर वज्रघातानेही ते तुटणार नाहीत. माऊली सांगतात, आयुष्य म्हणजे पत्त्यांचाच खेळ असतो. चांगली पाने मिळणे हे आपल्या हातात नसते, परंतु मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावरच यश अवलंबून असते. स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. संकटावर अशा रीतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. पुन्हा जिंकण्याची तयारी तेथूनच करायची जिथे हरण्याची जास्त भीती वाटत असते.
प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक फक्त इतका आहे की जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघत असतो त्याला कमतरता दिसत असते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. लाख मोलाचा सल्ला ऐका. मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. हळवेपणा बाजूला ठेवा, वास्तवाला सामोरे जाण्याची नेहमी तयारी ठेवा. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होण्याचे नशीब या दोन्ही गोष्टी नसतात. स्वामी भक्तांनो, मनुष्याजवळची नम्रता संपली की त्याच्याजवळची माणुसकीच संपली म्हणून असे समजावे. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची आपल्याला किंमत समजत नाही. या दोन गोष्टींमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब हा कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. आयुष्य अशा माणसांबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमची साथ हवी आहे. माणसाने अतिप्रामाणिक आणि अति सरळ मार्गी असू नये, कारण जंगलात नेहमी सरळ झाडेच लवकर कापली जात असतात. सुंदर चरित्र आणि कर्तव्य कोणाकडूनच उसने मिळत नाही, ते फक्त स्वतःच आपण निर्माण करावे लागते. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवरच मागची पान झाकत जगणं म्हणजेच आयुष्य असतं. संयम ठेवा. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून हे जावंच लागत असतं. क्षमतेपेक्षा जास्त दाबलं की दम लागतो आणि क्षमतेपेक्षा जास्त धावलं पण तरी पण दमच लागत असतो. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, तुमचं आयुष्य बदलेल.
पोटात गेलेले विष हे फक्त एका माणसाला मारते, पण कानात गेलेले विष हे हजारो नाते संपवून टाकते. म्हणून दुसऱ्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या पाहण्यावर नेहमी विश्वास ठेवा. देवाने माणसाला दोन हात दिलेत, ते दोन्ही हाताने गोळा करावे म्हणून नाही, तर एका हाताने द्यावं आणि दुसऱ्या हाताने घ्यावं यासाठी आहेत. नुसतं घेत राहिल्याने एकूणच असमतोल निर्माण होतो. मानवी जीवनातील अरिष्टास तो कारणीभूत ठरतो. म्हणूनच देवाणघेवाण सुरू हे राहिलंच पाहिजे. शब्द हे जपून वापरावेत, ते तलवारीसारखे हृदय देखील चिरू शकतात. आयुष्य यशस्वी करण्यासाठी आणखीन वेगळं काही करावं लागत नाही. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारे डस्टर. तर स्वच्छ फळावर आपण कालचेच धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेल पण प्रतिभावंत हा नक्कीच असतो. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे ते पाहून सुखाची स्पर्धा केलं तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. माणूस वेगळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतो, पण तसं नसतं. त्या सगळ्याचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. सर्वात जास्त जन्माला येणारी आणि मृत्यू पावणारी गोष्ट म्हणजेच विश्वास. आपण कितीही चांगलं वागत असलो तरी दिसतो तेवढा जमाना चांगला नाही राहिला. फक्त तोंडावर गोड आणि मागे खोड करण्यात लोक आजकाल पटाईत झालेत. जीवनात प्रत्येक क्षण एक संधी घेऊन येतो. फक्त डोळ्याने पाहणे किंवा पाहिलं पाहिजे, कारण कधी कधी हरवली वाटच सापडण्याचा सर्वात सुंदर मार्ग असतो. सुकलेले फूल सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. प्रत्येकाशी ओळख असतेच निराळी. कोणी मैत्रीत प्रेम तर कोणी प्रेमात मैत्रीण देऊन जात असतं. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहत असतात. त्या क्षणासाठी मेहनत करा ज्या क्षणाला तुम्ही स्वतः म्हणाल, कठीण होतं पण मी करून दाखवलं. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही आणि जे बोलायला लबाडू माणसांना गोलगोल फिरवण्यात पटाईत असतात ते आज लोक समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे जरी कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहतही नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडत असते. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. नेहमी लक्षात असू द्या, ज्यांना स्वप्न पाहण्याची असतात त्यांना रात्र मोठी हवी असते, ज्यांना स्वप्न साकार करायची असतात त्यांना दिवस मोठा हवा असतो.
आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही तेच तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार देखील होत नसतात. जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही या तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक रुग्णालय, दुसरं तुरुंग आणि तिसरं स्मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्याइतके या जगात सुंदर दुसरं काहीच नाही आहे. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चालत आलेलो असतो आणि उद्या कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन नेणार असतं. कडू सत्य हेच आहे. आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे आभार व्यक्त करा. लोक म्हणतात वेळीच माघार घेतलं तर नातं टिकतं, तडजोड केलं तर नातं टिकतं, कमीपणा घेतला तर नातं टिकतं. पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हाच ठरवावा. थोडक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदतच करतात आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं मग तुटतं शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा हा प्रश्न उरतोच ना शेवटी. आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला आपल्या अनुभवाचं तिकीट घ्यायला प्रत्येक स्टेशनवर उतरायला भागच पाडत असते. बांधताना त्या धाग्यात बांधा. माऊली बोलतात, तुम्हाला नाकारणाऱ्यांपेक्षा एवढं उंच पोहोचा की त्यांना तुमच्याकडे बघण्यासाठी मान उंच करावी लागेल. तेथून तुम्ही त्यांच्यापर्यंत सहज पोहोचू शकाल, पण त्यांना त्यांच्या हायताभर तुमची ही उंची गाठता येणार नाही. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, आयुष्य खरं तर साधं सरळ असतं. माणूस त्याला विनाकारणच गुंतागुंतीचं करण्याच्या मागे लागलेला असतो. आयुष्य म्हणजे काय हे शिकण्यासाठी तत्त्वज्ञानाची मोठमोठी पुस्तके वाचण्याची काही एक गरज नाही. आयुष्य देईल ते धडे गिरवत राहिले तरी पुरेसे आहे, कारण आयुष्याचे धडे पुस्तकातल्या धड्यांपेक्षा जास्त साधे सरळ असतात आणि माणसाला पुस्तकातल्या धड्यांपेक्षा केव्हाही जास्तच शिकवत असतात. तुमच्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समजा. तुमची कोणी स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समजा. तुमच्यावर कोणी खोटे नाटे आरोप करत असेल तर ती तुमच्या सत्याची ताकद समजा. तुम्हाला कोणी मनापासून साहेब म्हटले तर तुमच्यात इतरांचे भले करण्याची ताकद आहे असे समजा. अकारण कोणी तुमच्या मार्गात आडवे येत असेल तर ते तुमच्या मार्गाची साफसफाई समजा. उगाच तुमच्याशी आलेले नाते कोणी तोडत असेल तर ते तुमच्यातल्या नम्रतेचा विजय समजा. तुमच्या सद्वर्तनाची कसोटी लागते तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर आहात असेही समजा.
एकांतात फक्त वाईट विचार येत नाहीत, तर चांगल्या चांगल्या प्रश्नांची सुद्धा उत्तर भेटतात. स्वतःला स्वतःची ओळख होण्याची हीच एक वेगळी ओळख असते. कोणीतरी विचारलं, त्रास म्हणजे काय? उत्तर हेच आलं, जीवापाड जपलेलं नातं आणि जीव लावलेल्या व्यक्तीने एका क्षणात परकेपणाची जाणीव करून दिल्यावर होणारी तळमळ म्हणजेच त्रास असतं. नेहमी लक्षात असू द्या, शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचं ह्या ज्याला समजलं तर त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दांची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार नक्कीच करा. पूर्णविराम देता आला पाहिजे. भक्तांनो, किती दिवस फिरणार तू स्वल्पविराम देत? किती भरकटणार स्वतःलाच? थांब आता, एक नवीन पान घे, नव्याने लिहायला घे. आयुष्य मागच्या पानांचा हट्ट सोड आता. आजवर स्वल्पविराम देत इथवर आलास, पण तोही मोकळ्या हातानेच. आता तोच मोकळा हात दे स्वतःला आणि लाग चालायला. कोणाची वाट नको बघूस, बिनधास्त जग. आयुष्याच्या शेवटच्या वाक्याला पूर्णविराम नाही तर उद्गारवाचक हा लागलाच पाहिजे. आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंताचेही नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कोणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा देखील करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकत्या घालवतात, तसे शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवत असतात. नेहमी हसत राहा, कारण हा सुंदर जन्म पुन्हा नाही मिळत. प्रत्येक माणसांची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय ओळखतात यावरून त्यांची पात्रता कळत असते, तुमची नाही. माणसाने नेहमी अतिप्रामाणिक आणि अति सरळमार्गी असू नये, कारण जंगलात नेहमी सरळ झाडेच लवकर कापली जात असतात, हे केव्हाही लक्षात ठेवले पाहिजे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. कोण बोललं तुम्हाला की तुम्हाला काही नाही जमणार? तुम्ही आहात, तुम्ही आयुष्यात काहीही करू शकता. हे जे बोलणारे असतात ना, त्यांना तुम्ही कोण आहात हे माहिती नसतं, म्हणून सोडून द्यायचं असतं. ठीक आहे, चार आपल्याला एखादी गोष्ट जमत नसेल तर काही जमत नाही. सगळ्यांच गोष्टी हुशार पाहिजेत असं नसतं. जे तुम्हाला जगत आहे त्यावर लक्ष द्या. अशी माणसं भेटत नक्कीच राहतील. 4 दिवस तुम्ही एकांतवासात जा, लोक तुमचं नावसुद्धा विसरतील. मनुष्य जीवनभर ह्या अहंकारात जगतो की आपण लोकांकरिता विशेष आहोत, परंतु वास्तविकता ही असते की तुमच्या असण्या नसण्याने कोणालाही काही फरक पडत नाही. ज्याची जितकी गरज तो तितकाच तुमचा वापर करीत असतो.
एक शेर ऐका. न रुके वक्त की गर्दिश, ना जमाना बदला, पेड़ सूखा तो परिंदों ने ही ठिकाना बदला. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, आपल्या मनात आपल्या आयुष्याबद्दल विचार उमटलेच पाहिजे. चांगल्या गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर तुमची चांगली गोष्टी फक्त बडबड समजली जात असतं. अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादाचे दरवाजे बंद होतात आणि परिस्थिती चिघळत जाते. पण सुसंवाद हाच सगळ्या समस्यावरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादाचे दरवाजे बंद होऊ नये याची काळजी घ्या. स्वार्थ, अहंकार, मोठेपणा सोडला की प्रत्येक गोष्टीत निखळ आनंद देता येतो आणि घेताही येत असतो. स्वतःला काय हवे हे स्वतःला जेव्हा कळत नसतं तीच परिस्थिती खरी परीक्षेची असते. परीक्षा स्वतःच्या स्वभावाची, परीक्षा स्वभावातल्या धीराची आणि खऱ्या नात्यांची. चंचलता म्हणजे एक भुरकट दुःख असतं. जे हवे ते नाही मिळाले की दुःख होतंच, पण नक्की काय नाही मिळालं म्हणून दुःख होते किंवा पण हे माहिती असलं तर त्याहूनही जास्त दुःख होतं, कारण दुखणं माहिती असेल तर औषध शोधता येत असतं. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागत नाहीये ही त्याची खंत असते आणि पायाला तळ लागला तर श्वास घेता येणार नाहीये ही त्याची व्यथा असते. दोन्हीकडे कोंडीच. खरं तर माणूस दुःखालाही सामोरे जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे माहिती नसणं हेच दुःखातलं दुःखाहून मोठं दुखणं असतं. दुःखातही माणसाला धैर्य हे लागतच असतं. नेहमी लक्षात असू द्या, तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली यात तुमची काही चूक नाही. चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमत कळाली नाही. नेहमी लक्षात असू द्या, माऊली बोलतात, कोणत्याही मनुष्याची सध्याची स्थिती पाहून त्याच्या भविष्याची टर तुम्ही उडवू नका, कारण काळ इतका ताकदवान आहे की तो सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवत असतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अपमानाच्या पायऱ्यावरूनच धैर्याचा डोंगर चढायचाच असतो. समाजातील प्रत्येक व्यक्ती एक स्वतंत्र भेट असते आणि तुम्ही त्यांच्याशी फक्त एकाच पुलामार्गे जोडू शकता. तो पूल म्हणजे त्यांच्याशी तुमचा भावनिक संवाद. नातं निर्माण होण्यासाठी नेहमीच पैसा उपयोगी पडत नाही, तर त्यासाठी गरज असते ती संवेदनशीलता आणि प्रेमळ शब्दांची. पैशापेक्षा तुम्ही कोणाचं दुःख जेव्हा सहानुभूतीपूर्वक ऐकता तेव्हा ती गोष्ट त्यांच्यासाठी महत्त्वाचीच ठरत असते. नेहमी लक्षात असू द्या, बदलावं लागेल आपल्याला आपल्या स्वप्नांसाठी. काही कठोर निर्णय घ्यावे लागतील. तेच ते करून काही न होणार आहे. विचार बदलावे लागतील, रिस्क घ्यावं लागेल, जे नाही जमणार ते जमवावं लागेल, मार्ग बदलावा लागेल, माणसांपासून थोडं वेगळं राहावं लागेल, तेव्हाच तुम्ही जे पाहिजे ते मिळवू शकाल. आरशाची किंमत भलेही हिऱ्यांपेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घातलेले दागिने पाहिजे तर 100 रुपयांचा आरसाच लागतो. म्हणूनच कोणाला कमी लेखू नका.
त्यांचा शोध लावा, लोकांना विचारा, त्या गोष्टी तुम्ही मागे लागा. नेहमी लक्षात असू द्या. आणि अगदी असंच म्हणायचं झालं तर प्रॉब्लेम नसतात कोणाला, ते शेवटपर्यंत असणारच. पण प्रत्येक प्रॉब्लेमला उत्तर असतंच. ते सोडवायला कधी वेळ हवा असतो, कधी पैसा, तर कधी माणसं. या तीन गोष्टींच्या टप्प्यापलीकडचे प्रॉब्लेम अस्तित्वातच नसतो. भरून आलेले डोळे खरं तर तहानलेले असतात, पाहणाऱ्याला मात्र ते वाहतच दिसत असतात. कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले चांगले असतात. निदान पुढे जाऊन आयुष्याची राख रांगोळी तरी होत नसते. पैसे दान करावे असे काही नाही. पैसे दान करण्याइतपत काहींची परिस्थिती नसते. पण कोणासाठी वेळ देणे, कोणाला चांगले मार्गदर्शन करणे, कुटुंबातील कर्तव्य पार पाडणे, कोणाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करणे, कोणाला मदत, भुकलेल्याला अन्न, गरजूंना जमेल तशी मदत करणे, जमेल त्या वेळेत दुसऱ्यांची सेवा करणे म्हणजे पृथ्वीवरील वास्तव्याचे थोडे किंवा भाडे चुकणेच असतं. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, विश्वासातील सर्व शक्ती आपल्या स्वतःकडे आहेतच. तळहातांची ओंजळ आपल्या डोळ्यांवर ठेवून आपणच सर्वत्र अंधार आहे असं म्हणतच बसत असतो. जुनी लोक भावनिक होती तेव्हा नाती जपत होती. नंतर लोक प्रॅक्टिकल झाली, नात्यांचा फक्त फायदा उचलू लागली. आता लोक प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच ती नाती बनवू लागली. माऊली सांगतात, शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळवणे म्हणजे शिक्षण असतं. एखादं संकट आलं, राग आला किंवा अपमान झाला तर मौन बाळगावं असं म्हणतात. पण त्या मौनाची ताकद समोरच्याला समजत असेल तरच ते मौन योग्य, अन्यथा मनाचा कोंडमारा करण्यात अर्थ काहीच नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.